नमस्कार मंडळी, तुम्हाला जर म्हटलं तर तुम्ही पुढच्या वर्षापासून अजिबात गणपती बसवायचे नाही तर तुम्हाला किती प्रचंड राग येईल येईल का नाही हे आम्हाला तुम्ही जरूर कळवा. कारण की घटना अशा घडतायत की अक्षरशः हे viral video पाहून तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल. आता जे असं या व्हायरल व्हिडिओजमध्ये काय काय घडत आहे ते आपण बघूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरं तर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ए आयचा वापर केलेला आहे. अक्षरशः गणराया उठून त्या पुढच्या व्यक्तीला मिठी मारताना दिसत आहेत. सोशल मीडियावरती असे व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ए आय प्रॉम्प्टचा वापर करून गणपती रायासोबत अशा प्रकारचं हे कृत्य करताना दिसत आहेत. बरं, आपला समाज किती पुढे गेलेला आहे पहा की या गोष्टीला अनेक लोक सपोर्टसुद्धा करत आहेत, तर बऱ्याच जणांना या गोष्टी आवडलेल्या नाहीत. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे ए आय प्रॉम्प्टचा वापर करून गणराया बसलेल्या ठिकाणी उठतात आणि पुढच्या व्यक्तीला मिठी मारतात, कारण की त्यांचं आता विसर्जन आहे त्यामुळे ते जाणार आहेत आणि त्या प्रकारचा प्रॉम्प्ट ए I use करून इथं अशा प्रकारचं हे त्यांनी व्हिडिओज बनवलेले तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारचे व्हिडिओ खरोखरच तुम्हाला आवडतात का ते जरूर कळवा. आता पुढचा हा जो व्हिडिओ आहे हा पाहिल्यानंतर अक्षरशः तुमच्या तळपायाची आग मस्तकाला नक्की जाईल. हे कोण गणेश मंडळ असतील त्यांना खरोखरच धडा शिकवा अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगा जो आहे चक्क साडी नेसून, ती साडी लाल रंगाची साडी नेसून त्याने अशा प्रकारचं इथं नृत्य केलेलं आहे. बरं, हे नृत्य त्याने अशा प्रकारचं केलेलं आहे की अक्षरशः तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल. एवढंच नाही तर इथं असंख्य लोकसुद्धा जमलेले आहेत. त्यातील एकालाही असं वाटलं नाही की हा जो मुलगा करतोय ते चुकीचं आहे. एकानेही त्याला अडवलेलं नाही. इथं अनेक लोक बघ्याची भूमिका बघत बसले. गणपतीच्या पुढे हा सर्व प्रकार चालू असल्याचं पाहायला मिळालं. खरोखरच असे व्हिडिओ बघितल्यानंतर गणरायाचं आगमन करायचं, कशाला गणपती रायांना दहा दिवस बसवायचं, त्यांची पूजा करायची असा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच येईल.
कशाला?
कारण की ए आयचा वापर करून आणि नको ते चाळे करून अशा प्रकारचे सण साजरे करायला कोणालाही आवडणार नाही. अशा प्रकारचे जे कृत्य आहे ते सध्या बिहारमध्ये चालू चालू आहेत. कारण की बिहारमध्ये तुम्ही जर बघितलं तर अनेक ज्या देवांच्या गोष्टी आहेत त्यांच्यापुढं अक्षरशः लोक नाचताना दिसत आहेत, वाटेल ते कृत्य करताना दिसत आहेत. परंतु आजची परिस्थिती जी आहे ती महाराष्ट्रात काही कमी नाही. महाराष्ट्रातसुद्धा अशा प्रकारचे कृत्य घडत आहेत. मग ए आयचा वापर केल्यामुळे सुद्धा कुठेतरी हे अशा प्रकारचं कृत्य जे आहे ते लोकांना आवडत नाही आहे. देवांना मिठी मारण्यापर्यंत किंवा देवाने आपल्याला मिठी मारण्यापर्यंत आपली मनं तितकी स्थिर राहिलेली नाहीत, त्यामुळे हे चुकीचं आहे अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तर तुम्हाला या प्रकाराबद्दल आणि अशा व्हिडिओजबद्दल काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.